नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं राजमुद्रा न्यूजच्या सत्तामुद्रा या सदरामध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आज आपल्यासोबत आहेत Laxman Kadam sir आहेत. त्यांचे जरांगे पाटील यांच्या शिवबा संघटनेचे माजी मराठवाडा अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचं गाव म्हणजे हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये त्यांची देखील ते देखील एक इच्छुक उमेदवार आहेत. त्यांना देखील या भागातल्या विकासासाठी निवडणूक लढवण्याची इच्छा आहे असं त्यांनी व्यक्त केली. सर, काय सांगाल नेमकं काय?
नमस्कार, मी सन्मान्य मनोज जरांगे पाटलांच्या शुभ संघटनेचा माजी मराठवाडा अध्यक्ष आहे. संघटनेच्या पदाचा कार्यकाळ मी साधारणतः 7 वर्ष हे केलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांसोबत मागच्या 12-13 वर्षापासून आहे. सन्माननीय मनोज जरांगे पाटील आणि तालुक्यातील जनतेने जर एक वेळेस सेवेची संधी दिली तर नक्कीच मी ही येणारी विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे.
या संदर्भात आपली मनोजदादांशी काही चर्चा झाली का, कधी बोललात का आणि नेमकं काय वाटतं?
नाही, मनोज जरांगे पाटलांशी तर बाकी सगळ्या विषयावरती आमची चर्चा झाली, पण या विषयावरती अजून त्यांनी कोणालाच काही बोललेले नाही. तर त्यांनी जसे आदेश येतील, जसे आम्हाला बोलवतील त्या पद्धतीचं आम्ही पुढे कार्य करू.
आता तुमच्या नजरेसमोर एक हदगाव हिमायतनगर म्हणून कोणत्या बाबतीमध्ये विकास झालेला आहे आणि कोणत्या बाबतीत विकास राहिला आहे असं काय वाटतं?
नाही, मला तरी वाटतं हदगाव हिमायतनगर जो मतदारसंघ आहे, स्वातंत्र्याच्या काळापासून ज्या प्रकारे विकास व्हायला पाहिजे असा कुठल्याही प्रकारचा विकास मतदारसंघामध्ये दिसत नाही. कारण मी पाठीमागे एक दौरा केला होता दोन्ही तालुक्याचा. या तालुक्यातल्या ज्या काही ग्रामीण भागात गेलो त्यांचे मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा सुद्धा भागलेल्या नाही आहेत. जसं रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल. आता असे 2-3 गावाच्या समस्या माझ्याकडे पाठीमागे आल्या होत्या की त्या गावामध्ये साधारणतः लाईट एक 8-8, 10-10 दिवस लाईट नसते. शेतकऱ्याला लाईट मिळत नाही, गावात लाईट मिळत नाही, उद्योग नाही आहेत. जर आपल्या तालुक्यात दोन्ही तालुक्यात जर पाहिलं, लोकसंख्येच्या हिशोबाने जर पाहिलं तर एखादी MIDC असायला हवी, मोठमोठे उद्योग असायला हवे, म्हणजे तरुणांच्या हाताला काम मिळेल, बेकारी वाढणार नाही.
बरोबर.
पण या गोष्टीकडे आपले स्थानिकचे जे काही माजी आमदार आहेत, आमदार रनिंग आमदार आहेत किंवा जे काही पुढारी आहेत सर्वपक्षीय, हे कुठल्याच या गोष्टीकडे लक्ष देत नाही. त्यामुळं मला तरी वाटतं की आपल्या मतदारसंघातले जे जनता मायबाप आहे हे नक्कीच आमच्यासारख्या तरुण चेहऱ्याला संधी देतील.
बरं, सध्या आपलं जे बघितलं आपण महाराष्ट्राचं राजकारण आपण पाहतोय की महाविकास आघाडी का महायुतीच्यात कोणते कोणते पक्ष आहेत हे देखील बऱ्याच जणांच्या लक्षामध्ये येत नाही, लोक कदरून गेले. या महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी आपल्याला काय वाटतं?
नाही, महाराष्ट्राचं राजकारण एक खूप खालच्या पातळीला गेलं. म्हणजे यांना सत्ता भोगणे हे एकमेव पर्याय किंवा एकमेव साधन. यांना खुर्ची स्वतःची मिळाली किंवा स्वतःचा पद मिळालं तर यांना बस एवढ्याच गोष्टी हव्या आहेत. म्हणजे यांना कुठल्या जनतेचा विकास नको, कोणत्या जनतेचा आरोग्याचा विषय नसेल, शाळेचा, या अशा कुठल्याच विषयाकडे यांचं लक्ष केंद्रित करत नाहीत. त्यामुळं महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, हे येणाऱ्या विधानसभेला फार मोठा फटका यांना बसणार आहे. आणि सन्माननीय जरांगे पाटील जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही किंवा उर्वरित जनता, मराठा समाज असेल किंवा 18 पगड जाती असतील, हे आम्ही पुढं सर्व कार्य करू, जनतेचे सर्व प्रश्न सोडवू.
जर तुम्हाला संधी दिलीच तर तुम्ही आमच्या राजमुद्रा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून काय आव्हान कराल आणि नेमकं हदगाव हिमायतनगरच्या जनतेना आणि नेमकं काय करू इच्छिणार आहात, कोणत्या विकास कामे हाती, कोणती विकासाची दृष्टी घेऊन समोर जाणार?
मी सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून तालुक्यातील मतदारसंघातील जनतेला आवाहन करू इच्छितो, एक विनंती करू इच्छितो की मी एक सर्वसामान्य घरातून आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आहे, त्यामुळं मग सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण मला आहे. त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये सर्वप्रथम MIDC दोन्ही तालुक्यामध्ये, जेणेकरून आपल्या भागातील जे काही तरुण आहेत, जे पुणे, मुंबई, संभाजीनगर अशा ठिकाणी कामासाठी जातात, तर MIDC जर आपल्या दोन्ही तालुक्यात जर झाली तर त्यांच्या कामाला हात म्हणजे हाताला काम मिळेल. त्यामुळे सर्वप्रथम MIDC कडे भर देईल, म्हणजे तरुणांना रोजगार मिळेल. त्यानंतर जे काही मूलभूत गरजा असतील, आरोग्य असेल, पाणी असेल, रस्ता असेल, वीज असेल, या गोष्टीकडे लक्ष देईल. त्यामुळं जनतेने एक वेळेस सेवेची संधी नक्कीच द्यावी.
धन्यवाद. हे होते लक्ष्मण कदम सर. हे एक युवक चेहरा असल्या कारणामुळे त्यांच्या एक मनामध्ये अशी खदखद आहे. आपल्या जन्मभूमीमध्ये, आपल्या हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघामध्ये मागील 5 वर्षामध्ये आणि अगोदर देखील असंख्य प्रश्न मार्गी लागायचे राहिले आणि मार्गी लावण्यासाठी हे यावेळेस तरुण तडफदार उमेदवार हवा सर्वांची इच्छा असल्या कारणामुळे इच्छुक आहेत, असं देखील त्यांचं बोलणं आहे. धन्यवाद. सुरेश देशमुख सह गणेश शिंदे, राजमुद्रा न्यूज लाईव्ह. Thank you.